नमस्कार मंडळी, एस एस खवालेमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवतोय, तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी एका कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे मी बिना पॉलिशचे तीळ वापरलेले आहेत. तीळ भाजताना मंद आचेवर भाजायचे, त्यामुळे तीळ छान आतपर्यंत भाजले जातात, त्यामुळे लाडूची चव छान लागते. तीळ छान तडतडायला लागले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर कढई पुन्हा गॅसवर ठेवून त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे कोमट झाले की अशा प्रकारे हाताने साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे छान भाजले असल्यामुळे पटकन साल निघते. साल काढून झाल्यानंतर खलबत्त्याच्या दांड्याने शेंगदाण्याच्या डाळ्या करून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाहीत, फक्त हलक्या हाताने फोडून घ्यायचे. अशा प्रकारे शेंगदाण्याच्या डाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये चिरलेला गूळ टाकून वितळवून घ्यायचा आहे. तिळगुळाचे लाडू बनवताना चिक्कीचा गूळ वापरावा, त्यामुळे लाडू छान बांधले जातात. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पाक बनवताना जास्त शिजवायचा नाही, जास्त शिजवल्यामुळे लाडू कडक होतात. त्यामुळे गूळ विरघळल्यानंतर फक्त एक उकळी येऊ द्यायची. पाकाला फेस आला की यामध्ये लगेच आपण तीळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहोत. पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करतानाच यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. सर्व मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून कढई खाली उतरून घ्यायची. त्यानंतर मिश्रण थोडं गरम असतानाच हाताला तूप लावून अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.